नमस्कार मित्रांनो, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर चला आता आपण दोन आपले भाग झालेले आहे, दोन्हीमध्ये मी तुम्हाला ग्राफिक कसं बनवायचं ते पूर्णपणे पद्धतीने व्यवस्थित तुम्हाला शिकवलेलं आहे. आणि जरी नाही समजलं तरी तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता किंवा तिथे माझा डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. जर तुम्हाला digital marketing शिकायचं असेल किंवा तुमचा business वाढवायचा असेल आणि business ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती घेऊन जायचा असेल, कारण आजकाल काय झालं माहिती आहे का, सगळ्या याला डिजिटलला महत्त्व आलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती अगदी बांगडीपासून तर चोळीपासून तर साडीपासून प्रत्येक गोष्टी, खाण्यापिण्याच्या प्रत्येक गोष्टी ह्या डिजिटल झालेल्या आहे. प्रत्येकाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती यायचं आहे आणि प्रत्येकाला स्वतःचा business वाढवायचा आहे, स्वतःला कुठेतरी ग्रो करायचं आहे आणि कुठेतरी पैसे कमवायचे. मग त्याच्यासाठी आपण तरी का मागे राहावं? तुमचा business कोणताही असो, तुमचा मसाला असो, तुमचा घरगुती फूड असो किंवा जे काही कोल्थ रिलेटेड कपड्यांच्या रिलेटेड असेल किंवा मग इतरही काही मार्केटिंग, कोणतीही कंपनी असो, ती फक्त ऑनलाईन डिजिटलच्या माध्यमातून जास्तीत जास्त ग्रो करेल आणि ते करतात. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला digital marketing कोर्स करायचा म्हटलं तर तुम्ही नक्की करू शकता. मला संपर्क करा, तुम्हाला व्यवस्थित सगळं ऑनलाईन डिटेल्स शिकवलं जाईल आणि लाईफटाईमसाठी सपोर्टही मिळेल. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता मी अजून एक तुम्हाला वेगळ्या पद्धतीने ग्राफिक शिकवणार आहे. आता ते कसं बघा, मी काल शिकवलं तुमच्या business रिलेटेड शिकवलं, तर आज जे शिकवणार आहे ना ते तुम्हाला बर्थडे रिलेटेड किंवा मग काही सणां रिलेटेड असतं ना तर ते. तर आज आपण बर्थडे रिलेटेड घेऊया, नेक्स्ट भागामध्ये आपण सणांच्या रिलेटेड घेऊया. चला मग आपण सुरुवात करूया आज आपल्या ग्राफिकला. तर ही खूप सोप्या पद्धतीने आहे. जर तुम्हाला कोणाला शुभेच्छा द्यायच्या असतील तर तुम्ही काय करायचं, सगळ्यात प्रथम आपल्या मोबाईलमध्ये कॅनवा ॲप हा खूप इझी आहे. कॅनवा हा डाउनलोड करूनच ठेवायचा, कारण कॅनवावरती सगळ्या पद्धतीचे ग्राफिक असतात. मग आता आपण काय करूया बघा, मी आता आलेले आहे माझ्या स्क्रीनवरती. तर स्क्रीनवरती आल्याच्या नंतर आपण काय करूया, सगळ्यात प्रथम जे आपल्याला ह्याचं पाहिजे रिलेटेड, जे काही ग्राफिक बर्थडे रिलेटेड पाहिजे, तर सगळ्यात वरती सर्च बारमध्ये जायचं आणि बर्थडे हॅपी बर्थडे म्हणून आपण जर टाकलं तर तिथे बर्थडे रिलेटेड सगळे ग्राफिक येतात. हे बघा, मी आता हॅपी बर्थडे म्हणून टाकलेलं आहे. तर आपण एक छान पद्धतीने आपण एक चॉईस करूया छान जे काय आहे ना हॅपी बर्थडेचं, जे बिना प्रोवाला आहे ते आपण करूया.
ठीक आहे, आता हे ग्राफिक मी सिलेक्ट केलेलं आहे, जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय ना ते ग्राफिक आपण इकडे करूया. तर त्याच्यामध्ये बघा हॅपी बर्थडे म्हणून नाव टाकलेलं आहे, एक फोटो आहे. तर हे जे हॅपी बर्थडे हे जे नाव आहे ना हे आपल्याला पसंत नाही, मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, याला डिलीट करायचं, याच्या जागेवरती आपण दुसरं नाव टाकूया. तर मग आता हॅपी बर्थडेवरती मी क्लिक केलं. आता क्लिक केल्याच्या नंतर बघा वरती बरोबर डिलीटचं ऑप्शन आलं, त्या डिलीटवरती मी क्लिक केलं, गेलं. तर अशा प्रकारे हे जे जेवढी नावं आहेत ना ती सगळी मी एक एक करून डिलीट करणार आहे. टू you delete केलेलं आहे. ही जी फ्रेम आहे ही फ्रेमही मी डिलीट करून टाकते, कारण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला खूप छान फ्रेम मिळते. आता हे जे आहे ना हे तोरण जे बर्थडेचं हेही मला नकोय. आता हे जे पाठीमागचं बॅकग्राऊंड आहे ना हे मला पाहिजे. मग आता काय करूया आपण एलिमेंट्समध्ये जाऊया. एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर हा जो चौकोन दिसतोय ना चौकोन, हा ह्याला आपण क्लिक करूया. ह्याला क्लिक केल्याच्या नंतर तो बरोबर आपल्या स्क्रीनवरती येईल. अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन होते आणि त्या स्क्रीनवरती सगळ्या पद्धतीचे ग्राफिक टाकले जातात. तर हे बघा हे जे आहे ना हे रील्स आहे. हा, तर हे आपल्या स्क्रीनवरती आलेलं आहे. तर आता याला काय करायचं, स्मॉल करायचं, बिग करायचं, हे आपल्या हातामध्ये आहे. जर आपल्या घरात कोणाच्या बाळाचा बर्थडे असेल तर मग काय करायचं, आपण ह्याला स्क्रीनवरती घेतल्यानंतर गॅलरीमध्ये जायचं. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर जे आपल्याला काही तिकडे काही पोस्टर असतील ते पोस्टर आपण घेऊया. आता हा पोस्टर मी घेते, हा एक फोटो घेते, हा माझ्या बाळाचा फोटो आहे तर तो मी घेतलेला आहे. तर त्याला काय करायचंय, त्याला बरोबर त्याच्यावरती क्लिक करायचंय, त्याला थोडंसं स्मॉल करायचं आहे आणि स्मॉल करून आपल्याला बरोबर ह्या फ्रेममध्ये आणून सोडायचं आहे. आला ह्या फ्रेममध्ये, हा बरोबर स्मॉल होणार, बिग होणार, तुम्हाला हवा तसा होणार. तर आता मला नाव टाकायचं तर मी टॅक्समध्ये गेले. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर इकडे बघा सगळे तुम्हाला अगोदरही मी सांगितलेलं आहे ग्राफिकमध्ये आणि आत्ताही मी सांगते की तुम्हाला हवं तसं नाव तुम्ही इकडे चॉईस करा, फक्त प्रोवाला नका करू, अनप्रोवाला असेल ते तुम्ही चॉईस करा. बरं, मी आता ॲड हेडलाईन्सवरती क्लिक करते. ॲड हेडलाईन्सवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण काय टाकूया, हॅपी बर्थडे डिअर. ठीक आहे. तर आता काय करायचं आहे, याला आपल्याला वरती घेऊन जायचं आहे. तर याला आपल्याला कलरही भरायचा आहे. तर कलर कशा प्रकारे आपण भरू शकतो की आपल्याला ह्याच्यामध्ये कोणता कलर चांगला वाटेल तो कलर आपण भरायचा आहे.
तर हा ब्ल्यूवाला कलरही आपल्याला चांगला वाटत आहे, याच्यावरती व्हाईट नको आहे, हा छान कलर आहे, हा आपण कलर ठेवूया. तर तुम्ही बघू शकता, तर अशा प्रकारे हॅपी बर्थडे डिअर हे कलर मी चेंज केलेला आहे. परत याच्यावरती जर तुम्हाला अजून काही नाव टाकायचं असेल, सो विश you किंवा मग तुमच्या अजूनही काही रिलेटिव्ह तुम्हाला अजून कोणाचे नावं टाकायचे असेल तिकडे सोनू म्हणा किंवा तुमच्या बाळाचं नाव म्हणा किंवा मग काही आपण असं मराठीतही टाकतो की तुम्हाला उदंड आयुष्य मिळो, जे काही आपला कंटेंट असेल ना तर तो आपण टॅक्समध्ये जाऊन इकडे सगळ्या प्रकारे आपण जर कंटेंट टाकला ना तर कंटेंट टाकल्याच्या नंतर आपल्याला जर अजूनही आता आपल्याला इकडे काही बलून्स वगैरे टाकायचे तर आपण परत एलिमेंट्समध्ये जायचं. एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर बघा इकडे ऑलरेडी मी कालच्या ग्राफिकमध्ये एक ट्राय केलं होतं, तर तिकडं बलून्स वगैरे सर्च बारमध्ये नाव टाकलं ना, एलिमेंट्समध्ये पण सर्च बार आहे, मी तुम्हाला दाखवते. एलिमेंट्समध्ये गेले मी आता, एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर बघा इकडे पण सर्च बार आहे. इकडे जर तुम्ही बलून्स वगैरे काही पण तुम्ही नावं टाकले ना तर ती येणार. तर आता सध्या तरी मी ऑलरेडी टाकलेलंच आहे त्याच्यामुळं ते आलेलं आहे. बघा इकडे आपल्या आवडीचे तोरण आपल्याला मिळतात, ते तुम्हाला हवे तसे ते तोरण मिळतील आपल्याला इकडे, तर तेही तोरण तुम्ही घेऊ शकता, आपल्याला जसे पाहिजे तसे आपण इकडेही तोरण घेऊ शकतो. हे बघा, तर हेही आपण इकडे लावू शकतो, जसं आपल्याला स्मॉल बिग जसं करता येईल तसं आपण करायचं. जसं बाकीचे ग्राफिक आपण बनवले ना त्याच पद्धतीने आहे, फक्त याच्यामध्ये कसं आहे की थोडंसं जरा आपल्याला काही फ्रेम वगैरे ॲड करायचे असेल तर ते आपण करू शकतो. तर ह्या पद्धतीने बघा मी तोरणही घेतले, मी याच्यामध्ये बलून्सही घेते. बघा इकडे बलून्स आहे, तर हे बलून्सही मी घेतलेले आहे, तर हे मी इकडे ठेवत आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला हवं तसं तुम्ही ग्राफिक डिझायनिंग करू शकता. तर आपल्या आवडीनुसार आपल्याला जसं पाहिजे तसं इकडे डिझायनिंग आहे, डिझायनिंगमध्ये आपल्याला हवी तशी डिझायनिंग मिळते. ॲनिमल्समध्ये आपल्याला जे वरती डिझायनर पाहिजे ते मिळतं. टॅक्समध्ये आपल्याला फॅशनची नावं मिळतात, जी जी तुम्हाला फॅशन करायची आहे ती नावं मिळतात. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला आपल्या गॅलरीमधले जे काही फोटो आहेत ते सगळे ओपन होतात, तुम्ही बघू शकता. परत आता सध्या तरी आपल्याला एवढ्याचीच गरज आहे, बाकीच्या जे काही गोष्टी आहेत त्याची आपल्याला गरज नाही आहे. तर अशा पद्धतीनेच आपण चांगल्या पद्धतीने ग्राफिक आपण डिझायनिंग करू शकतो. बॅकग्राऊंड जर कलर आपल्याला हवा असेल वेगवेगळा तर तुम्ही कलरमध्ये गेला त्या बॅकग्राऊंडवरती क्लिक करून तर हे कलरही चेंज होतात. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपण कलरही चेंज केलेले आहे.
मी तुम्हाला आधीच्याही ग्राफिकमध्ये सांगितलं, आत्ताही आपल्या व्हॉट्सअपला जातं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला बर्थडे ग्राफिक कसं बनवायचं ते मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि जर तुम्हाला digital marketing course जॉईनिंग करायचा असेल, काही घर बसल्या पार्ट टाईम काम करायचं असेल डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून तर तुम्ही करू शकता. तर तुम्ही नक्कीच माझ्याकडे कोर्स जॉईनिंग करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तर त्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.